आहे या संपूर्ण तणावाच्या दरम्यानची?
हा जो फरक आहे तोच Pakistan मधला आणि आपल्यातला आहे. आपण जे काही प्रत्युत्तर त्यांना दिलेलं होतं, जे चोख उत्तर दिलेलं होतं ते म्हणजे आपण त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या कुठल्याही नागरी वस्त्यांवर हल्ले केलेले नव्हते, परंतु Pakistan नं त्यांचं जे शेपूट वाकडं आहे, कशा पद्धतीनं ते वाईट पद्धतीनं वागू शकतं हे दाखवण्याचा प्रयत्न आहे. त्यांनी जे निष्पाप नागरिक आहेत त्यांच्या वस्त्यांना लक्ष्य केलेलं होतं. Pakistan नं गोळीबार केलेला होता. Pakistan नं उरी, अखनूर, बारामुल्ला शहरावर हल्ला केला आणि त्यानंतर आता कशा पद्धतीनं लोकांच्या घरांचं नुकसान झाले ते सांगणारे ही दृश्य समोर आली आहे.
अगदी खरं आहे. आणि Pakistan चे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांची उचल मागणी केली जाण्याची दाट शक्यता आहे. त्यांना यापुढे नजर कैदेत ठेवण्यात येईल असा अंदाज कर्नल अभय पटवर्धन यांनी व्यक्त केलाय. पाकिस्तानी आर्मीचे अतिवरिष्ठ अधिकारी आणि I S I मधील धुसफूसही यासाठी कारणीभूत असू शकते असं पटवर्धन म्हणाले. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी रजत वशिष्ठ यांनी.
कर्नल अभय पटवर्धन आपल्यासोबत आहेत. पटवर्धन सर, पाकिस्तानी सैन्याचे आर्मीचे चीफ जनरल असीम मुनीर यांच्याबद्दल Pakistan मधून.